नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ख्रिश्चन धर्माप्रमाणेच गर्भसंस्कार कर म्हणून सासरकडून छळ, विवाहितेनं उचललं टोकाचं पाऊल, पती मर्चंट नेव्हीत. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजे असतानाच कुपवाडमधील गर्भवती नवविवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. या नवविवाहितेवर धार्मिक दबाव टाकत पतीसह सासू सासऱ्यांनी शारीरिक व मानसिक छळ करत आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा आज कुपवाड पोलिसात नोंद झालाय. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मृत ऋतुजा हिचा विवाह सुकुमार राजगे यांच्याशी दोन हजार एकवीसमध्ये झाला होता. सुकुमार हा मर्चंट नेव्हीमध्ये सेकंड ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. लग्नात जावया साडेचार तोळ्याची चेन, अंगठ्या असा मानपान केला होता. सुकुमार याच्यासह त्याचे कुटुंबीय ख्रिश्चन धर्माचे अनुकरण, प्रार्थना व रीतिरिवाजाप्रमाणे राहत असल्याचे ऋतुजा आणि तिच्या कुटुंबियांना लग्नापर्यंत माहिती नव्हते. जून दोन हजार एकवीसमध्ये ऋतुजा हिला पहिला वटपौर्णिमेचा सण सासू अलका हिनं साजरा करू दिला नाही. त्यानंतर सुकुमार हा कामावर निघून गेला. लग्नानंतरची पहिली दिवाळी सासरच्या मंडळींनी साजरी करू दिली नाही. आमच्या घरात दिवाळी सण साजरा करत नाही, तू आमच्यासोबत चर्चमध्ये प्रार्थनेसाठी येत जा, अशी संशयितांनी जबरदस्ती केली. तसेच ऋतुजा हिला स्पर्धा परीक्षांचा अभ्यासही करू दिला नाही. संशयितांनी तिला वारंवार त्रासही दिला. चर्चमध्ये प्रार्थना पूजा करण्यासाठी वारंवार तगादा लावण्यात आला. दरम्यानच्या काळात ऋतुजा गर्भवती राहिली. यावेळी ख्रिश्चन धर्माप्रमाणेच गर्भसंस्कार करू असा दबावही तिच्यावर टाकण्यात आला. त्यानंतर पती सुकुमार यानं मारहाणही केली. ऋतुजाच्या आत्महत्येपूर्वी वडिलांनी जावयासह सासरच्या मंडळींना समजावून सांगण्याचाही प्रयत्न केला. मात्र सततच्या त्रासाला आणि दबावाला ऋतुजा वैतागली होती. अखेर शुक्रवार दिनांक सहा रोजी तिनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. यानंतर खळबळ उडाली. वडिलांच्या फिर्यादीनंतर पतीसह तिघांनाही अटक करण्यात आली आहे. ऋतुजा उर्फ गौरी सुकुमार राजगे असं त्या मृत विवाहितेचं नाव असून तिचे वडील डॉक्टर चंद्रकांत पाटील, गुंडेवाडी, तालुका मिरज यांनी फिर्याद दिली आहे. कुपवाड पोलिसांनी या घटनेची गांभीर्यानं दखल घेत पतीसह तिघांना तात्काळ अटक केली. पती सुकुमार सुरेश राजगे वयवर्ष एकोणतीस, सासू अलका सुरेश राजगे वयवर्ष एकोणपन्नास, सासरा सुरेश राजाराम राजगे वयवर्ष त्रेपन्न, सर्व राहणार अश्विनी हाऊसिंग सोसायटी, यशवंतनगर, कुपवाड अशी त्यांची नावं आहेत. सध्या तिघेही पोलीस कोठडीत आहेत.